नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 20 प्रश्न जीकेचे पाहणार आहोत, जे की तुम्हाला प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातील आणि तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी तुमचा स्कोअर किती आला ते नक्कीच कळवायचं आहे. तर चला तर आपण पाहूया पहिला प्रश्न. परंतु तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. पहिला प्रश्न आहे, कोणते तेल हृदय विकार असणाऱ्या व्यक्तीस उपयुक्त असते? ए बदाम, बी शेंगदाणे, सी तीळ, डी करडई तेल. योग्य उत्तर डी करडई तेल. पुढील प्रश्न, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? ए 32 डिग्री सेल्सिअस, बी 37 डिग्री, सी 34 डिग्री, डी 36 डिग्री. योग्य उत्तर बी 37 डिग्री. पुढील प्रश्न, खाद्यपदार्थात खाण्याच्या सोड्याचा सर्वाधिक वापर केल्यास कोणत्या जीवनसत्वाचा नाश होतो? ए क जीवनसत्व, बी अ जीवनसत्व, सी ब जीवनसत्व, डी ई जीवनसत्व. उत्तर कोणाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. उत्तर आहे ए क जीवनसत्व. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार पाण्यामार्फत होतो? ए कावीळ, बी विषमज्वर, सी अतिसार, डी वरील सर्व. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उत्तर आहे डी वरील सर्व. पुढील प्रश्न, त्वचेला काळा रंग कोणत्या पदार्थामुळे प्राप्त होतो? ए मेलॅनिन, बी जीवनसत्व, सी लोह, डी वरील पैकी नाही. उत्तर आहे ए मेलॅनिन. पुढील प्रश्न, माणसाच्या संपूर्ण आयुष्यामध्ये एकूण किती दात येतात? ए 80, बी 56, सी 52, डी 32. उत्तर माहिती असल्यास कमेंट करून सांगा. योग्य उत्तर आहे सी 52. पुढील प्रश्न आहे, रक्तदान वर्षातून किती वेळा करता येते? ए 5 वेळा, बी 8 वेळा, सी 4 वेळा, डी 10 वेळा. खूपच इंटरेस्टिंग क्वेश्चन्स आहेत. तर याचे योग्य उत्तर आहे सी 4 वेळा. पुढील प्रश्न आहे, मानवी शरीरातील कोणत्या पेशी रोगजंतूंचा प्रतिकार करू शकतात? ए तांबड्या, बी पांढऱ्या, सी वरील दोन्ही, डी वरील एकही नाही. तुमचं योग्य उत्तर आहे बी पांढऱ्या. पुढील प्रश्न आहे, कावीळ हा आजार शरीरातील कोणत्या अवयवांवर परिणाम करतो? ए जीभ, बी डोळे, सी यकृत, डी पोट. योग्य उत्तर आहे सी यकृत. पुढील प्रश्न आहे, उज्जैनचे प्राचीन नाव काय होते? ए अवंतिका, बी केसरी, सी मधुर, डी विशाखा.
योग्य उत्तर ए अवंतिका. पुढील प्रश्न, मानवी शरीरामध्ये किती गुणसूत्रे असतात? ए 50, बी 46, सी 73, डी 61. उत्तर माहिती असल्यास कमेंट करून सांगा. योग्य उत्तर आहे बी 46. पुढील प्रश्न, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? ए आसाम, बी मध्य प्रदेश, सी महाराष्ट्र, डी केरळ. योग्य उत्तर ए आसाम. पुढील प्रश्न आहे, प्रत्येक घरात LPG gas जोडणी असणारे पहिले राज्य कोणते? ए हिमाचल प्रदेश, बी मध्य प्रदेश, सी महाराष्ट्र, डी तामिळनाडू. योग्य उत्तर आहे ए हिमाचल प्रदेश. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? ए केसरी, बी नोबेल, सी कृषीभूषण, डी भारतरत्न. खूपच इंटरेस्टिंग क्वेश्चन्स आहेत विद्यार्थी मित्रांनो. याचे योग्य उत्तर आहे डी भारतरत्न. पुढील प्रश्न आहे, वृक्ष प्रत्यारोपण धोरण जाहीर करणारे राज्य कोणते? ए दिल्ली, बी उत्तर प्रदेश, सी महाराष्ट्र, डी गोवा. योग्य उत्तर आहे ए दिल्ली. पुढील प्रश्न आहे, प्रत्येक घरापर्यंत पेयजल कनेक्शन पुरवठा करणारे पहिले राज्य कोणते आहे? ए गोवा, बी महाराष्ट्र, सी दिल्ली, डी उत्तर प्रदेश. तुमचे योग्य उत्तर आहे ए गोवा. पुढील प्रश्न आहे, भारताचा सर्वात मोठा बांध कोणता आहे? ए जवाहर बांध, बी नेहरू बांध, सी हिराकुंड बांध, डी वरीलपैकी नाही. तुमचे योग्य उत्तर आहे सी हिराकुंड बांध. पुढील प्रश्न आहे, ट्रिपल तलाक यावर प्रतिबंध कधी लावण्यात आला आहे? ए 2019, बी 1970, सी 2014, डी 2006. तुमचं योग्य उत्तर आहे ए 2019. पुढील प्रश्न, भारतामध्ये सर्वात जास्त सौर ऊर्जेचे उत्पादन कोणत्या राज्यामध्ये केले जाते? ए केरळ, बी आंध्र प्रदेश, सी राजस्थान, डी महाराष्ट्र. तुमचं योग्य उत्तर आहे सी राजस्थान. पुढील प्रश्न, उत्पादनामध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? ए दुसरा, बी पाचवा, सी पहिला, डी चौथा. उत्तर माहिती असल्यास कमेंट करून सांगा. उत्तर आहे सी पहिला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.